नमस्कार, हा माझा यूट्यूबवरती पहिलाच व्हिडिओ आहे. तर मी तुम्हाला आपल्या चॅनलची आणि माझी माहिती देते. माझं नाव पूजा कांबळे आहे आणि मी एक मध्यमवर्गीय गृहिणी आहे. तर माझे व्हिडिओ तुम्ही बघा आणि आवडले तर छान छान कमेंट करा. तर आज सकाळची सुरुवातच झालेली आहे. तुम्ही बघितलं आहे, बाबूला खाऊ वगैरे दिला, त्यानंतर दूध ठेवलं तापायला. आज बाबूचा डोस होता म्हणून आम्ही दोघं तयार होऊन गेलो बाबूला डोस द्यायला. बाबू खूप रडत होता. आता लहान लेकरू म्हणल्यावर रडणारच आणि तीन तीन डोस होते. त्यानंतर घरी आलो, जेवण वगैरे केले आणि हे बघा, शुभ्रा आमची नवीन नवीन खेळ तयार करते काही काही. ते म्हणते, माझा पण व्हिडिओ घे, मी पण करते. मग थोडासा तिचा पण व्हिडिओ घेतला, तिचं मन नाही दुखवलं. हे बघा किती छान छान ना. मग नंतर कॉफी घेतली थोडीशी, कारण बाहेर वातावरण जरा थंडीचं वाटतंय ना, त्याच्यामुळे. आणि मग आम्हाला जायचं होतं बाहेर, त्यासाठी फटाफट रेडी झालो. आणि हे बघा आमची शुभ्रा लगेच, कारण आज होती शुभ्राची शॉपिंग. आम्ही गेलो शुभ्रासाठी शूज घेण्यासाठी आणि आम्ही सगळं घेऊन परत आलो. आता तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय शॉपिंग केली. आज फक्त आणि फक्त शुभ्राचीच शॉपिंग होती, बाकी काही नाही. शुभ्राचे शूज आणले, तिला टिफिन बॅग वगैरे आणली, कपडे नव्हते, कपडे पण घेतले तिला थोडेसे. आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, त्याच्यामुळं असा आलेला आहे. आणि आले, मग चहा ठेवला, कारण संध्याकाळ झालेलीच होती. असाच चहा घेतला तर बाबू उठला आमचा. जरा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.